मी डॉक्टर अक्षय घोरपडे माझ्या अ अक्षयचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आज मी तुमच्या समोर सादर करणार आहे कविवर्य सदानंद रेगे यांची अब्बाजान ही कविता. अब्बाजान. निंबाच्या झाडाखाली चौपाई टाकून बसलेले म्हातारे अब्बाजान. निंबाच्या झाडाखाली चौपाई टाकून बसलेले म्हातारे अब्बाजान गोंजारतात बुजऱ्या हातांनी शेळीचे गोंडस करडू. <clears throat> गोंजारतात बुजऱ्या हातांनी शेळीचे गोंडस करडू अन त्याच्या गुलाबी कानांना करीत गुदगुल्या आपल्या भुऱ्या दाढीने म्हणतात ते, आपल्या भुऱ्या दाढीने म्हणतात ते, बेटा माहिती आहे का तुला, बेटा माहिती आहे का तुला, या उन्हात पोहता येतं मला. बेटा माहिती आहे का तुला, या उन्हात पोहता येतं मला. कोकिळेचं कुहू कुहू डोळ्यांना दिसतं, गुलमोहराचं झुरणं ऐकू येतं, शेवगा उधाणतो त्याचा स्पर्श जाणवतो, पहिला बारिश घायल करून जातो. अन बर का बेटा, अन बर का बेटा, माझ्या खिशात की नाही असतं खारीचं पिल्लू, माझ्या खिशात की नाही असतं खारीचं पिल्लू, भुईमुगाच्या दाण्यासारखं गुलाबी टिल्लू. माझ्या खिशात की नाही असतं खारीचं पिल्लू, भुईमुगाच्या दाण्यासारखं गुलाबी टिल्लू. संध्याकाळ झाली की ते खिशातून बाहेर येतं, संध्याकाळ झाली की ते खिशातून बाहेर येतं नि परवचा म्हणतं. रात्री भूताच्या गोष्टी ऐकत, रात्री भूताच्या गोष्टी ऐकत तेवढ्यात सुनबाई बाहेर येते, तेवढ्यात सुनबाई बाहेर येते नि कडाकडा बोट मोडीत वाऱ्याला म्हणते, हा येतो बा म्हातारा, खायला काळ नि जमिनीला भार. मग अब्बाजान होतात तिथून पसार. असा एका कवीच्या घरातला प्रकार, असा एका कवीच्या घरातला प्रकार. कवितेचं शीर्षक अब्बाजान. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, आधी ऐकलेली असेल, वाचलेली असेल तर कमेंट करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.